नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मनोज आहे. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे भारताचे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती सुरू केली. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे देखील सुरू केली. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा दिली. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे भाषणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.